पोलीस कमिशनर या ठिकाणी आलेलो असताना संदीप कर्णिक साहेब यांची जी भेट झाली, ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये वडार समाजाच्या समाजाला टार्गेट केलं जातं आणि जाणून बुजून त्यांच्यावरती हल्ला करण्यात येत आहे आणि म्हणून काल आम्हाला दोन दिवसात गणेश धोत्रेसारख्या मुलांनी अत्यंत विनंती करून सांगितलं की बाबा, ज्या मुलावरती हल्ले झाले ते मुलगा एक चांगल्या घराण्यातला आहे, त्यांचे वडील चांगले समाज कार्यामध्ये आहेत आणि अनेक वर्ष समाजाचं कार्य करत आहेत, परंतु दुर्दैवाने त्या मुलाला इथल्या प्रस्तावितनी इथला जो गावगुंड आहे ज्याला संपत्तीची जास्त मस्ती आहे, अशा मस्ती उतरवण्याची खूप गरजे गरज आहे आणि म्हणून ज्या मुलाला मारण्यात आलं, याच्यावरती प्राणघात हल्ला करण्यात आलं, ज्या पद्धतीने त्याला मारत होते, तर ही काय ही काय साधं सुद्धा मारत नव्हते, एक काहीतरी कित्येक वर्षापासून सूड त्यांच्या डोक्यात होतं आणि ज्या पद्धतीने घाव करत होते ते अत्यंत दुर्दैव आहे. आणि जो कोण जे कोणते त्यांचे काय त्यांच्या नाव निमसे, हे निमसे उद्धव बाबा निमसे सारखा हा क्रूर पद्धतीने ज्या पद्धतीने पैशाचा माज आणि इथलं त्याची संपत्ती आणि राजकीय लोकांशी त्याची गठबंधन असल्यामुळं तो खुलेआम गुंडगिरी करून अशा मुलांना टार्गेट करून मारण्याचा प्रयत्न करत आहे. मी आज आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, ज्या वडार समाजाला टार्गेट केलं जातं, वडार समाजाच्या पाठीमागे कुठला नेता नाही, कुठली संघटना नाही, कुठलाही आमदार नाही, कुठला खासदार नाही, परंतु वेळोवेळी ज्या आता सोमनाथ सूर्यवंशीवरती हत्या झाली, ज्या पोलिसांनी मारलं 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 त्याला, परंतु आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी कुठली जातभेद न बघता वडार समाजाच्या मुलाला मारलं म्हणून बहात्तर पोलिसांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने आता संदीप कर्णिकर साहेबांना आम्ही सांगित सांगितलं की साहेब, ज्या पद्धतीने ते मारला जो गावगुंड निमसे म्हणून नाही, त्याला जर तुम्ही जर जेरबंद करून त्याच्यावरती मोकांतरित कारवाई केलं नाही आणि भविष्यात जी मुलं ज्यांनी ज्यांनी मारले पाच पंचवीस पन्नास जण त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावरती जन्मठेपची शिक्षा सुनावली पाहिजे आणि त्या मुला त्यांना संरक्षण दिलं पाहिजे, त्यांच्या घरच्यांना संरक्षण दिलं पाहिजे, अशा पद्धतीने त्यांना सांगण्यात आलं. कर्णिक साहेब, संदीप कर्णिक साहेबांचं काम चांगलं आहे, आम्ही अनेक वर्षापासून बघतो. ज्या ज्या पद्धतीने आम्ही त्यांना सेक्शन कुठलं कुठलं टाकायचं आमच्या वकील साहेबांनी सांगितलंय, ते त्यांनी सगळं मान्य केलं, लिहून घेतलं, परंतु हे विषय हा इथं थांबत नाही. त्यांना अजूनही सांगितलं की साहेब, वडार समाजात टार्गेट केलं जातं. वडार समाजाला का टार्गेट केलं जातं की आमचा समाज अत्यंत कष्टाळू आहे, अत्यंत गरीब आहे आणि त्या ठिकाणी त्या लोकांनी टार्गेट केलं. संदीप कर्णिक साहेब स्वतःनी स्वागत आणि त्यांनी कौतुक केलं की मी नगरमध्ये पाहिलेलं आहे, नगरमध्ये अनेक समाज आहे आणि अत्यंत हुशार आणि एक कष्टाळू समाज आहे, मी समाजाला त्या ओळखून आहे, असे पोलीस महाशयांनी आपल्याला सांगितलं की आमचा समाज किती इमानदार आहे. पण इथून पुढं या निमसेला सांगतो, आज हा विषय घडलेला आहे, परंतु तुमची गाठ आता आमच्याशी आहे. इथून पुढे जर आमच्या समाजाला कुठे ठेस जरी लागलं, आम्ही राजकारण करणार नाही, आम्ही कुठलंही आंदोलन फोटो काढून शोषण करणार नाही, परंतु आम्ही आमच्या पद्धतीने तुम्हाला काय करेक्ट कार्यक्रम करून दाखवायचं आम्ही दाखवू. आणि जे आमचे राजूभाऊ अनेक वर्षापासून काम करतात, आमच्या समाजाचे लोक आहेत, आज समाजाचे लोक याला भेटतात, एवढी दहशत त्या निमसेची. या निमसेला या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सांगतो, निमसे जर आमच्या समाजाला केसा जर धक्का लागला तुझी गाठ आणि जाधव शेवट लक्षात घ्या, पुढच्यावर तुम्हाला सोडले जाणार नाही. आणि आता फक्त कायद्याने आम्ही लढा करत आहोत. जे कोण येत असतील शोशाहीला फोटो सेशन करून ते जातील, पण शेवटपर्यंत लढा देणारे आम्ही आहोत. वंचित बहुजन आघाडी, बाळासाहेब आंबेडकर, हायकोर्टातून सुप्रीम कोर्टात जाण्याची आमची ताकद आहे आणि आम्ही आमची ताकद कायद्याने मिळवू, परंतु आम्ही तुम्हाला सोडणार नाही एवढं आम्ही तुम्हाला सांगतो. अरे या मंत्रिमंडळाला, या केंद्रीय हे राज्य शासना मंत्रिमंडळाला आणि केंद्र शासनाच्या मंत्रिमंडळाला फाट्यावर मारून जर आम्ही बहात्तर पर्सेंट गुन्हा दाखल करत असेल तर आमची ताकद किती मोठी एवढं लक्षात घ्या. त्यामुळं आज आम्ही तुम्हाला सांगतो, ज्या पद्धतीने ज्या मुलाला क्रूर पद्धतीने मारलं त्या माणसांना कठोर कठोर कारवाई जन्मठेप झाली पाहिजे. आणि जे कोण जे कोण लोक होते त्यांच्यावरती मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. आता याच माध्यमातून आमचे आदरणीय महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सर्वजीतजी बनसोडे साहेब हे आपल्या माध्यमातून एक त्यांनी कायद्याचं कशा पद्धतीने त्यांनी मांडणी केली ते आपल्याला सांगतील आणि ते सर्वजीत बनसोडे आपली मांडणी मांडणी करतील. चल बोला. हा
तेच बोलतायत, तेच बोलतायत, तेच
बोला बोला.
आज
हाय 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 या या हाय
आज आपल्या
त्याला अटक होणारच आहे, काय टेन्शन नाही, ते अटक होणार आहे.
भटक्या विमुक्त समाजातला अतिशय महत्वाचा समाज म्हणजे वडार समाज.
हा बोला बोला.
या वडार समाजातला एक तरुण मुलगा राहुल धोत्रे याचा इथल्या नाशिक मधल्या जातीचा आणि सत्तेचा ज्यांना माज चढलेला आहे, मस्तावलेले जे टोळका आहे आणि त्या मस्तावलेल्या टोळीचा नेता म्हणजे उद्धव निमजे निमसे. या उद्धव निमसेवर आणि त्याच्यासोबत जवळपास सहा
दीडशे दोनशे.
नाव माहीत असलेले आणि दहा ते पंधरा नाव माहीत नसलेल्या सामूहिक लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे आणि अतिशय निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. या हत्येचं आता कलम वाढवून त्याच्यामध्ये मर्डरचं कलम आपण ऍड करण्यासाठी आज सीपी साहेबांना विनंती केलेली आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते अनिल अण्णा जाधव, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सूचनेप्रमाणे या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही लक्ष देत आहोत. आत्ता जी आमच्या चर्चा झाल्या त्या चर्चा आपल्या सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये एक तर माझी जात श्रेष्ठ, आमच्या जाती, आमचा सगळा जमीनदारी, आमची सरंजामी आणि या खालच्या जातीतले लोक आमच्याशी बरोबरी करतात का, या जातीच्या मस्तावलेल्या मानसिकतेतून हा निर्घृण खून झालेला आहे. जर हा आमचा राहुल जर यांचा नातेवाईक असता तर अशा पद्धतीने निर्घृण खून केला असता का? भांडण झालं असतं पण खून झाला नसता. हा कुठल्या तरी वडार समाजातला आहे, हा कुठल्या तरी मागास जातीतला आहे. या जातीच्या लोकांनी हजारो वर्ष आमच्या गुलाम्या केलेल्या आहेत आणि आता भारताच्या संविधानामुळे या लोकांना न्याय मिळतोय, हे आमची बरोबरी करतायत. हा मनामध्ये राग ठेवून हा झालेला हल्ला आहे. आता या हल्ल्यामध्ये नेहमीप्रमाणे पोलिसांनी अतिशय बदमाशी केलेली आहे, पोलिसांनी चालाकी केलेली आहे आणि पोलिसांनी या उद्धव निमसेला वाचवण्यासाठी बीएनएसचं एक अतिशय नॉर्मल सामान्य सेक्शन आहे थ्री क्लॉज फाईव्ह, ते सेक्शन टाकलेलं नाही. याच्यामध्ये सामान्यपणे जी क्रिमिनल कॉन्स्पिरसी नावाचा प्रकार असतो ते सेक्शन बीएनएसचं सिक्स्टी वन याच्यामध्ये लागू केलेलं नाही, जो अतिशय गंभीर गुन्हा आहे. याच्यामध्ये वन नाईन्टी नाईन टू आणि one nine one eighty nine two आणि वन एटी नाईन फोर हे अतिशय सामान्य कलम त्याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि जे मुख्य आहेत सिक्स्टी वन आणि three clause three clause five हे दोन्ही सेक्शन पहिल्या एफ आय आर पासून मिसिंग आहेत. पूर्ण एफ आय आर गुळमुळीत आहे, त्याच्यात कुठलाही स्पष्ट हत्या केल्याचा, जीवे घेणा हल्ला केल्याचा त्याच्यामध्ये प्रकार नाहीये. आणि अतिशय लाजीरवाणी गोष्ट, हा सगळ्या तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांचा अपराध आहे. त्यामुळे आम्ही सीपी साहेबांना विनंती केलेली आहे, आजच्या आज तत्काळ हे सगळे नालायक पोलीसवाले सस्पेंड झाले पाहिजे. त्यांनी त्यांच्या कर्तव्यात कसूर केलेला आहे. जर तुम्ही त्यांना सस्पेंड केलं नाही तर आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात या पोलिसांच्या वर्ध्या उतरवण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल, हे आदरणीय सीपी साहेबांना आम्ही आज लक्षात आणून दिलेलं आहे. त्यामुळे आज मर्डरचाही गुन्हा दाखल होईल, सिक्स्टी वन पण दाखल होईल, थ्री फाईव्ह पण दाखल होईल आणि आज आम्हाला सीपी साहेबांना दिलेल्या वचनाप्रमाणे हे सगळे पोलीस कर्मचारी, जे जे पोलीस पैशाच्या आमदार खासदार मंत्र्याच्या इशाऱ्यावर माकड चाळे करतायत त्या सगळ्या पोलिसांना सस्पेंड करून डिसमिस करण्यापर्यंत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर याही प्रकरणामध्ये लढतील. हे आता सीपी साहेबांना आमच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. त्यासोबतच या मुलाचं जे पोस्टमॉर्टम आहे ते सीसीटीव्हीच्या अंतर्गत व्हिडिओ फुटेज त्याचे केले जातील आणि त्याचं सगळं सत्य बाहेर येईल. मी आपल्या सगळ्यांना एवढंच या निमित्तानं सांगू शकतो की या सगळ्या प्रकरणामध्ये जे पोलिसांची चालाकी असते, पोलिसांचा जो धूर्तपणा असतो तो सामान्य लोकांना कळत नाही. पण आज आमचे अनिल अण्णा जाधव असतील, ॲडव्होकेट तेलंग सर असतील आणि आमचे जिल्हाध्यक्ष चेतन गांगुर्डे असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून आणि बरेच पदाधिकारी आहेत, सगळ्यांची नाव या ठिकाणी मी उल्लेख करत नाही. आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा गायकवाड ताई असतील, पगारेजी असतील, सगळ्यांनी आज सीपी साहेबांसोबत आदरणीय बाळासाहेबांच्या सूचनेप्रमाणे आपला डायलॉग झालेला आहे. जर सीपी साहेबांनी आपल्या भूमिकेला न्याय दिला नाही तर त्याच्यानंतर कोणतं ऍक्शन घ्यायचं ते पण आपण ठरवू. पण आज आपण सगळे शंभर दोनशे लोक साक्षीदार आहेत. सीपी साहेबांनी तात्काळ प्रत्येक गोष्टीची नोंद केलेली आहे आणि आपल्या भूमिकेंना तात्काळ न्याय देण्याचं वचन दिलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या वचनाची आपण वाट बघू. या ठिकाणी मी नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं आभार मानतो की महाराष्ट्रात कुठल्याही कानाकोपऱ्यात कुठल्याही जातीवर कुठल्याही माणसावर अन्याय झाला तर आदरणीय बाळासाहेब तात्काळ दखल घेतात आणि ही माहिती ही माहिती आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना ही माहिती देण्याचं काम आपले डॉक्टर अनिल अण्णा जाधव यांनी ही माहिती बाळासाहेब आंबेडकरांना दिली आणि बाळासाहेब आंबेडकरांनी त्याच्यावर तात्काळ ऍक्शन घेतली. त्यामुळे अनिल अण्णा जाधव आणि बाळासाहेब आंबेडकर हे आपल्या राष्ट्रीय अध्यक्ष आपले नेते यांचं मी दोघांचं आभार मानतो. आणि आता गेलेला व्यक्ती परत येणार नाही, पण त्याला न्याय देणं आणि या संबंधित पोलिसांना जन्मठेप किंवा फाशी जी कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे, रेअरेस्ट ऑफ the rare केसमध्ये फाशीचं प्रोव्हिजन आहे, त्यामुळे आम्ही ते पण डिमांड येणाऱ्या काळामध्ये वकिलांच्या माध्यमातून करू. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर अनिल अण्णा जाधवांना ज्या सूचना केलेल्या आहेत या प्रकरणामध्ये आपल्या वतीनं असिस्ट टू पीपी साठी पण आपल्या वकिलांची फौज असेल, सरकारी वकील असेल, आपली यंत्रणा असेल आणि या वडार समाजातल्या तरुणाचा जातीच्या अहंकारामुळं, जातीच्या मस्तावलेपणामुळं जो निर्घृण या ठिकाणी हत्या करण्यात आलेली आहे त्याचा आम्ही या लोकांना शिक्षा होईपर्यंत त्याचा आम्ही पाठपुरावा करू, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि आमचे राष्ट्रीय महासचिव advocate Telang sir advocate Telang sir या ठिकाणी बोलतील.
नाही नाही बोला. अरे इथं राजकारण आहे का? नियम ना.
बोलू दे, बोलू द्या.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये कायद्याचा धाक राहिलेला नाही अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. मग ते परभणीचं प्रकरण असेल, आत्ताचं नाशिकचं प्रकरण असेल किंवा महाराष्ट्रामध्ये येत असलेल्या ड्रग्सचं प्रमाण असेल, हे सगळं इथे गृहमंत्री फुल टाइम नाही, पूर्ण वेळ गृहक्रांती नाही या राज्याला, अशी सगळी परिस्थिती आहे. म्हणून प्रत्येक स्तरावर पोलिसांची चालाकी आणि बदमाशी सुरू आहे. इथे कायद्याचं राज्य नाही, जातींच्या नियमाचं राज्य आहे, अशी सगळी परिस्थिती आपल्याला दिसते. म्हणून उद्यम निमसेसारखा माणूस भर रस्त्यात भटक्या विमुक्त समाजातल्या एका व्यक्तीला, मुलाला मारहाण करतो आणि ज्या पद्धतीनं मारहाण केली जाते ती सगळी रेकॉर्डिंग आहे आणि तरी पोलिसांचा नालायकपणा आहे. कोर्टाचा इथे बदमाशी आपल्याला दिसते, न्यायालयीन प्रक्रिये प्रक्रियेतली पोलिसांच्या प्रक्रियेतली बदमाशी दिसते की त्याला अंतरिम जामीन मिळतो. आज आम्ही सीपी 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 साहेबांना त्याच पद्धतीने विनंती केली आणि ते सीपी साहेबांनी मान्य केली की आज त्याचा अंतरिम जामीन आम्ही खारिज करू आणि त्यांना तात्काळ अटक करू. आम्ही हे सुद्धा सीपी साहेबांना म्हणालो की जर हा माणूस इतक्या दिवसापासून फिरत आहे आणि आता जर पळून जाईल तर याची प्रॉपर्टी जप्त केली पाहिजे. ते अधिकार संविधानाच्या अंतर्गत, कायद्याच्या अंतर्गत आहेत आणि ती प्रॉपर्टी जप्त करावी अशा सुद्धा सूचना आम्ही सीपी साहेबांना केलेल्या आहेत. मित्रो, भटकेमुक्त असतील, इथले आदिवासी असतील, इथले दलित असतील किंवा मुस्लिम असतील, यांची जितकी संख्या नाही त्याच्यापेक्षा दुप्पट संख्येने या पोलिसांनी या सगळ्या लोकांना डांबलेलं आहे. पण यांच्यावर जेव्हा गुन्हेगार गुन्हा नोंदवला जातो, गुन्हा यांच्यावर जेव्हा घडला जातं तेव्हा मात्र पोलीस कर्तव्यात कसूर करतात. आणि म्हणून ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे ज्या पद्धतीनं म्हणाले की या पोलिसांनी कर्तव्यात कसूर केलेला आहे, त्यांचा सस्पेन्शन झालं पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण ही जर कारवाई झाली नाही तर कायद्याचा धाक या राज्यामध्ये निर्माण होणार नाही. म्हणून आमच्या मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की या निमित्तानं तुम्ही एक श्वेतपत्रिका जाहीर करावी महाराष्ट्रामध्ये की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये ड्रग्ज येत आहेत, मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली आहे. मुंबई हे फायनान्शियल कॅपिटल होतं पण तिथे महिलांच्या गुन्ह्यावर झालेली गुन्हेगारी वाढलेली आहे. तेव्हा राज्यात कायद्याचा धाक निर्माण व्हावा, कायद्याचं राज्य या राज्यामध्ये लागू व्हावं म्हणून मुख्यमंत्र्यांनी याच्याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. आणि याच्या पुढं जर भटक्या विमुक्तांवर, दलितांवर, आदिवासींवर असे जर गुन्हा होत असेल, अशा पद्धतीनं मारलं जात असेल तर विधिमंडळात तुम्ही खोटं बोलू नका, याची तुम्ही हे घेतली पाहिजे, याच्या पुढे खबरदारी घेतली पाहिजे, याच्या पुढे खोटं बोलणार नाही. तुम्ही माहित आहात, तुम्ही हे नागपुरातले दोन जे नेते आहेत ते सांगतात वारंवार की नाही आम्ही इथेनॉल पन्नास वीस पर्सेंट केलं तर पेट्रोल सस्ता करू, पण तसं झालेलं नाही आहे, तसंच या कायद्याचं झालेलं आहे. आणि भटक्या मुक्तातले, दलितांले आणि आदिवासातले या सगळ्या गुन्हेगारांची संख्या वाढ वाढलेली आपल्याला दिसते, गुन्ह्याची संख्या वाढलेली दिसते, शिक्षेचं प्रमाण नाहीये. म्हणजे एकीकडे I P सीच्या अंतर्गत चाळीस टक्के जर शिक्षा होत असेल तर जाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यामध्ये फक्त दहा आणि बारा टक्के शिक्षेचं प्रमाण आहे. तेव्हा मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की या संदर्भामध्ये तात्काळ एक बैठक घ्यावी आणि या सगळ्या कायद्याचं राज्य लागू होईल याची याची दक्षता त्यांनी घ्यावी.
ठीक आहे, या ठिकाणी आपले जिल्हाध्यक्ष चेतन गांगुर्डेजी समारोप करा, ज्यांनी आज
दोन मिनिटं परत विटकरांना बोलू दे.
बोलू दे ना सर, बोला चेतन चेतन.
हा, बोला विटकर. दोन मिनिटं समाज बांधव.